नमस्कार भगवंत माऊली, आपल्या भक्तिगीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे नवनवीन भक्तिमय व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशाने भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशाने भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. मातीचा देव त्याला पाण्याचं भेव, मातीचा देव त्याला पाण्याचं भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचं भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचं भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशाने भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. देवाचं देवत्व नाही दगडात, देवाचं देवत्व नाही दगडात, देवाचं देवत्व नाही लाकडात, देवाचं देवत्व नाही लाकडात, सोन्या चांदीत नाही देवाची मात, सोन्या चांदीत नाही देवाची मात, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव अशाने भेटायचा नाही हो, देव अशाने भेटायचा नाही हो. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशाने भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. भावचित देव ही संतांची वाणी, भावचित देव ही संतांची वाणी, आचार वाचून पाहिला का कोणी, चार वाचून पहिला का कोणी, शब्दाच्या बोलात शांती नाही मनी, शब्दाच्या बोलान शांती नाही मनी. देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव अशाने भेटायचा नाही हो, देव अशाने भेटायचा नाही हो. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव अशाने भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. देवाचं देवत्व आहे ठाई ठाई, देवाचं देवत्व आहे ठाई ठाई. मी तू गेल्या विना अनुभव नाही, मी तू गेल्या विना अनुभव नाही. तुकड्या दास म्हणे ऐकाही ग्वाही, तुकड्या दास म्हणे ऐकाही ग्वाही. देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव अशाने भेटायचा नाही हो, देव अशाने भेटायचा नाही हो. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव अशाने भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो.